केला पाहिजे. स्वप्नात ठीक आहे, प्रत्यक्षात मार्क आहे. नाही अजून मित्रांनो, चुकलं म्हणा देवा, कारण आई वडील हे आपल्यासाठी कोण आहे? गुरु हे सगळं देव आहेत, आहे का नाही? वेळ गेली नाही अजून मित्रांनो, चुकलं म्हणा देवा. आई बापाच्या कष्टाची जाणीव तेवढी ठेवा, जाणीव तेवढी ठेवा, जाणीव तेवढी ठेवा. दिसते छान, ती म्हणाली लावते ती गोट्यातल्या मसराच्या. प्रचंड टॅलेंट आहे, ते ओळखलं पाहिजे आणि तुम्ही अभ्यास केला पाहिजे. बघा, शिक्षणासाठी पोराच्या आईने दुसऱ्याची दोन्ही भांडी घासली आणि गायबानं बाहेर सांगताय, ती माझ्याकडे बघून हसली.